नमस्कार, मराठी निर्भीड बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मीरा भाईंदरमधील उत्तन या ठिकाणी डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे आणि बोगस डॉक्टर बोगस डॉक्टरने बत्तीस वर्षीय एका मुलाला चुकीचे इंजेक्शन दिल्यामुळे त्या मुलाचा मृत्यू झाल्याची बातमी मिळाली आहे. त्या परिवाराशी संपर्क साधल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की इंजेक्शन देण्याच्या आधी अर्धा तास तो मुलगा, जो बत्तीस वर्षाचा मुलगा मृत्यू झाला, तो एकदम आमच्याशी हसत खेळत होता आणि चांगला होता. फक्त त्याला नॉर्मल थोडासा ताप आला होता. परंतु त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याला इंजेक्शन देण्यात आलं डॉक्टरने आणि त्या इंजेक्शन दिल्यानंतर त्याच्या शरीरावरती परिणाम झाले आणि तो वेड्यासारखा वागू लागला आणि पंधरा ते वीस मिनिटं अर्ध्या तासात त्याचा मृत्यू झाला. हा मृत्यू झाल्यानंतर संबंधित परिवारातील व्यक्तींनी पोलीस स्टेशनला धाव घेतली, गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. परंतु महानगरपालिकेकडनं पूर्ण चौकशी झाल्यानंतर असे निदर्शनास आले की त्या डॉक्टरने महानगरपालिकेकडे अद्याप त्या त्याच्या क्लिनिकची नोंदणीच केलेली नव्हती. सांगायचं तात्पर्य हेच आहे, त्या शासनाचा जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा की दर महिन्याच्या दहा तारखेला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपल्या प्रभागात किती बोगस डॉक्टर आहेत त्यांची यादी दर महिन्याच्या दहा तारखेला प्रशासनाकडे सोपवण्याचं आहे. परंतु हे महानगरपालिकेचीच हलगर हलगर्जीपणा आहे आणि मा आयुक्तांनी या त्या प्रभागात जे अधिकारी काम करतात त्यांच्यावरती मुळात कारवाई करणं गरजेचं आहे. कारण की जर त्यांनी आधीच कारवाई केली असती आज तर या मुलाचा जीव वाचला असता आणि हा हा जो हलगर्जीपणामुळे मृत्यू झालाय ते घडलं नसतं. हे घडल्यानंतर महानगरपालिकेच्या आधी आता दोन दिवसाआधी त्या त्याच्या क्लिनिकला सील मारलाय, सील केलंय, कारण की त्याच्याकडे परवानगी नव्हती. त्याच डॉक्टरचा तो क्लिनिक सुद्धा असून एक तिथे बाजूलाच एक हॉस्पिटल देखील आहे आणि त्या हॉस्पिटल देखील महानगरपालिकेकडे नोंदणी केलेली नाही आणि तो तिकडे ट्रीटमेंट चालू होती त्याची तीन ते चार महिन्यापासून. याचा अर्थ असा आहे कुठेतरी डॉक्टर आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या मिलीभगतने सर्व चालू होतं आणि हे दोघं सुद्धा महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आणि डॉक्टर हे दोघेही आरोपी आहेत, कारण की ह्या दोघांच्या मिलीभगतने तो हॉस्पिटल आणि दवाखाना चालू होता. तर ह्या विषयावरती पूर्ण चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे नेते सचिन पोपळे आले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घ्यावं की त्यांची काय प्रतिक्रिया आहे आणि यापुढे ते कशा प्रकारे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ह्या विषयावरती धारेवर धरणार आहेत. काय बोला, उत्तरमध्ये एक असा प्रकार घडलाय की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे चुकीचं इंजेक्शन दिलं गेलंय का बत्तीस वर्षाच्या मुलाला, त्याचा तिकडे मृत्यू झालाय.
प्रथम तर महानगरपालिकेचे अधिकारी, तो डॉक्टर जेवढा जबाबदार आहे तेवढाच महानगरपालिकेचे वैद्यकीय विभाग पडवळ असतील हे तेवढेच जबाबदार आहे. कारण की तुम्ही जी आर पाहिला तर त्या जी आरमध्ये जे बोगस डॉक्टर आहे त्यांची यादी प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला ही शासनाला कळवायचे आणि जे बोगस डॉक्टर आहेत त्यांची तक्रार करून स्थानिक पोलीस स्टेशनला, म्हणजे ज्या ज्या विभागात ते बोगस डॉक्टर असतील त्या विभागात स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार देऊन त्या बोगस डॉक्टरवर कारवाई करायचं असा जी आरमध्ये उल्लेख आहे. आणि प्रत्येक महिन्याला ती माहिती ही शासनाला कळवायचे, पण आपल्या इकडचे जे वैद्यकीय अधिकारी पडवळ आहेत ते पैसे घेण्यात व्यस्त आहेत. जे रिन्युएशन डॉक्टरचे जे रिन्युएशन येतात ते रिन्युएशन करण्यामध्ये व्यस्त आहेत. माझ्या मते कालच हॉस्पिटल सील केलं आणि दवाखाना, पण एवढ्या दिवस महापालिकेचे अधिकारी का झोपले होते? तिकडचे जर ते साबळे म्हणून कोणतरी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हाताखालचे आहेत, त्यांची तिकडची जबाबदारी होती, त्यांनी ती पार पाडली नाही, त्यामुळे त्या मुलाचा मृत्यू झाला. तसंच त्या डॉक्टर बरोबर डॉक्टर पडवळ असतील आणि ते साबळे असतील या दोघांना सह आरोपी करावी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. नोटीस न जाण्याचं कारणच भ्रष्टाचार आहे. मी म्हटलं ना, जसं बांधकाम विभागात टेंडर चालतं तसं हे वैद्यकीय विभागात रिन्युएशन, कोणाचे दाखले द्यायचे, कोणाचे तपासणी करायचे पेपरची, अशामध्ये ते पैसे कमवण्यात व्यस्त असतात. लोकांचा मृत्यू हो, लोक काही हो, हे काय जनतेचा देणं घेणं नाहीये त्या अधिकाऱ्यांना, त्यांना फक्त पैसे कमवायचे. माझ्या मते त्या पडवळांचीच पहिली माहिती घेतली पाहिजे. पडवळांची माहिती घेतल्यावर तुम्हाला समजेलच की हे पडवळ त्या लायकीचे आहेत का, त्या खुर्चीवर बसायच्या लायकीचे आहेत का, आणि त्या जागी नवीन कोणतरी डॉक्टर द्यावं की ज्यांना जनतेची आणि लोकांशी घेणं देणं आहे अशा डॉक्टरांचा पदभार देण्यात यावा.
आज ही घटना घडली, तिथे मुलगा मेला डॉक्टर हलगर्जीपणामुळे, म्हणून हे कुठेतरी उघडकीस आलं की तिकडे बोगस डॉक्टर होता. असे तर मीरा भाईंदरमध्ये किती डॉक्टर असतील, त्याची कशी पडताळणी केली जाईल?
असे बोगस डॉक्टर नक्कीच आहेत. पेनकर पाडा असतील, त्यानंतर माशाचा पाडा आहे, आदिवासी पाडा आहे, त्यानंतर फाउंटनच्या मागच्या साईडला जे छोटे छोटे क्लिनिक टाकून बसलेले आहेत त्यांच्याकडे कुठलं प्रमाणपत्र आहे का, त्यांना डिग्री मिळाली आहे का, की उगाच आपलं बोर्डवर नाव टाकायचं doctor Yadav, doctor Mishra, doctor Shukla, Ahmad, Ansari, Shaikh असे डॉक्टर जे फ्रॉड आहेत त्या डॉक्टरवर कधी कारवाई होणार? महापालिका स्वतः काही जबाबदारी घेणार आहे का? आपली काही जबाबदारी बनते, ही शासनाने निश्चित केलेली जबाबदारी की त्यांना प्रत्येक ठिकाणी जाऊन तिकडची पाहणी करून तिथे हॉस्पिटल क्लिनिक जे चालू आहे त्यांची पेपर तपासणी करायचे आणि त्यानंतर ते हॉस्पिटल चालू करायचे. पण असं मीरा भाईंदर शहरात कुठेच घडत नाही, कारण की अधिकारी स्वतःची खुर्ची सोडत नाहीत, तिथेच येऊन त्यांना पैसे घेतात आणि तिथेच ते परवानग्या देत असतात.
ह्या बेजबाबदार अधिकाऱ्यावरती आयुक्त देखील कारवाई करत नाही, त्याबद्दल काय बोला?
एवढा त्यांच्यावर प्रेम काय आणि कशासाठी ठेवलंय हा त्यांना आम्ही जाब विचारणार आहे. त्यांनी नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवेदन देताना वेगळ्या पद्धतीने देईल आणि त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यास भाग पडेल.
प्रत्येक विभागात एकच अधिकारी चार चार पाच पाच वर्ष काम करतो, त्यामुळे असे प्रकार घडतात का तुम्हाला वाटतं?
हो नक्कीच, कारण की त्यांचे साटेलोटे आहेत ना. एखादा अधिकारी पोलीस स्टेशनला बघा किंवा महापालिकेत किंवा इतर ठिकाणी दोन ते तीन वर्ष जास्तीत जास्त एका ठिकाणी बसायचं त्यांना अधिकार आहेत, पण जास्त दिवस बसले की त्यांचे साटेलोटे, त्यांची आपस आपसातली मैत्री वाढते, त्यांची देवाणघेवाण वाढते.